आणि आता बातमी Bhaskar Jadhav यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात, टीकेसंदर्भात। Maharashtra त कधीही 5 टप्प्यात मतदान झालेलं नाही, जेवढं मतदान लांबलं तेवढं भाजपाच्या विरोधात गेलं असं म्हणत Bhaskar Jadhav यांनी भाजपावर हल्लाबोल केलाय।
असं आहे की संपूर्ण माझ्या राजकीय जीवनातल्या अभ्यासामध्ये Maharashtra मध्ये कधीही 5 टप्प्यामध्ये मतदान झालेलं नाही। Maharashtra तूनच केंद्रातल्या सरकारचा हद्दपार होण्याचा मार्ग मोकळा झालेला असल्यामुळं Maharashtra मध्ये जास्तीत जास्त पंतप्रधानांना सभा घ्यायला संधी मिळावी याकरता म्हणून ते 5 टप्प्यामध्ये मतदान झालेलं आहे। परंतु माझ्या अनुभवानुसार जेवढं हे मतदान लांबलं तेवढं ते भाजपाच्या विरोधात गेलेलं आहे।